नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, मी काही <clears throat> महिन्यांपूर्वी करण थापर यांच्या इंटरव्ह्यूबद्दल आपल्या व्हिडिओमध्ये बोललो होतो यूट्यूबवर आणि त्याच्यामध्ये त्यांनी एका एक्सपर्ट सॉफ्टवेअर कंपनीच्या जे इन्चार्ज आहेत त्यांची मुलाखत घेतली होती आणि त्यांनी या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की ई व्ही एम मशीन हे हॅक करता येत नाही, परंतु त्याच्यामध्ये जे सॉफ्टवेअर आहे ते आधीच अशा पद्धतीने मॅनिप्युलेट करून ठेवता येतं की ते वोटमध्ये गडबडी करेल, ही शंभर टक्के शक्यता आहे. आणि हा प्रॉब्लेम आहे असं आम आदमी पार्टीचे एक इंजिनियर आहेत विधा सा आमदार, त्यांनी हे डेमॉन्स्ट्रेट करून दाखवलं होतं विधानसभेमध्ये की हे कसं होतं. तर याच्यामध्ये जे तीन युनिट्स असतात इंडियातल्या बॅल मशीनमध्ये, ई व्ही एममध्ये, एक बॅलट युनिट, एक कंट्रोल युनिट आणि व्ही व्ही पॅट युनिट. तर बॅलट युनिट आणि कंट्रोल युनिट हे डायरेक्टली कनेक्टेड नसतात, हे व्ही व्ही पॅटमार्फत कनेक्टेड असतात. आणि व्ही व्ही पॅट हे इलेक्शनच्या मतदानाच्या पंधरा दिवस आधी हे त्या सॉफ्टवेअरमध्ये उमेदवारांच्या याद्या लोड केल्या जातात आणि त्या याद्या प्रत्येक विधानसभेच्या किंवा संसदेच्या किंवा त्या मतदारसंघाच्या सेपरेट असतात. कंट्रोल युनिट आणि बॅलट युनिट हे सेम असतं सगळ्या मशीनमध्ये, परंतु व्ही व्ही पॅट युनिट जे आहे हे पंधरा दिवस आधी लोड केलं जातं आणि हे लोड करताना याच्यामध्ये मॅनिप्युलेशन हंड्रेड पर्सेंट शक्य आहे. त्यामुळे बॅलट युनिटचं बटन जरी आपण दाबलं पंजाचं तरी व्ही व्ही पॅटमार्फत ते कंट्रोल युनिटला कमळ जाऊ शकतं, असं सेटिंग करता येऊ शकतं. आणि मग ते किती अशा बटन दाबल्यानंतर पाचला एक वोटिंग कमळला जाणार, चारला एक कमळला जाणार, प्रत्येक पाच पंजाचं एक कमळला जाणार किंवा प्रत्येक दोन पंजा एक कमळला जाणार, असं ते मॅनेज करता येऊ शकतं, असं त्या एक्सपर्टने सांगितलं होतं. आता बामसेफचे वामन मेश्राम आहेत, हे अनेक वर्षांपासून ही लढाई लढत आहेत ई व्ही एमची आणि ते सुप्रीम कोर्टात गेलेत आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टाने हे मान्य केलं आहे की ई व्ही एम मशीन हे पूर्ण हे टॅम्पर प्रूफ नाही, म्हणजे याच्यामध्ये मॅनिप्युलेशन शक्य आहे, त्याच्यामुळे व्ही व्ही पॅट आलं पाहिजे. परंतु व्ही व्ही पॅट फक्त एक टक्के जे मशीन्स आहेत त्यांच्यामधलेच पर्च्या ज्या आहेत त्या पावत्या या मोजल्या जातील असा नियम होता. दोन हजार एकोणीसला विरोधक जेव्हा सुप्रीम कोर्टात गेले तेव्हा सुप्रीम कोर्टाने असा निर्देश दिला की पाच टक्के कमीत कमी करा. हे इलेक्शन कमिशनने जी असमर्थता दाखवली, त्याच्यात वेळ जाईल, त्याच्यात हे जाईल, तेव्हा सुप्रीम कोर्टाने पाच टक्के व्ही व्ही पॅट मशीनमधल्या पावत्या या काउंट करायच्या आणि मग तशा पद्धतीने कन्फर्म करून वोटिंग का चं रिझल्ट द्यायचा असं ठरलं. परंतु आता असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स आणि इतर काही संघटनांनी, वकिलांनी सुप्रीम कोर्टात जी याचिका दाखल केलेल्या आहेत, तीन प्रकारच्या याचिका दाखल झाल्या आहेत, त्यातल्या एका याचिकेवर सुप्रीम कोर्टाने सुनावणी केली आहे आणि आदेश दिले, इलेक्शन कमिशनला नोटीस पाठवलेली आहे की शंभर टक्के व्ही व्ही पॅट मशीन्सच्या ज्या पावत्या निघतील त्या पावत्यांचं काउंटिंग का करू नये याच्या संदर्भात त्यांनी त्यांच्याकडून सगळा जो डिटेल्स आहेत ते मागवलेले आहेत. आता इलेक्शन कमिशन कसा रिस्पॉन्स देतं की हे इलेक्शन होऊन जाण्यासाठी नाटकं करतं, कारण इलेक्शन कमिशनचे जे चीफ इलेक्शन कमिशनर आहेत राजीव कुमार यांनी जेव्हा इलेक्शन अनाऊन्स केले होते त्यावेळेला एक शेर टाक मारला होता, शेरोशायरी केली होती. ते म्हणले होते की त्यांना एक प्रश्न विचारला की अनेक पॉलिटिकल पार्टीज ह्या ई व्ही एमवर शंका उपस्थित करतात, त्यावेळेला त्याचं शंका समाधान, शंकेचं निरसन करण्याच्या ऐवजी, त्याच्यावर ॲक्शन घेण्याच्या ऐवजी हा माणूस शायरी मारत होता. आणि त्याने काय शायरी मारली होती की अध अधूरी हसरतों का इल्ज़ाम हर बार हम पर लगाना ठीक नहीं, वफा खुद से नहीं होती, खता ई वी एम की कहते हो और बाद में जब परिणाम आता है तो उस पे भी कायम नहीं रहते हो. म्हणजे एक सार्कॅस्टिक टिंगल विरोधकांची यांनी केली होती की स्वतः हारून जातात आणि ई व्ही एमवर दोष देता आणि मग रिझल्ट येतो तेव्हा त्या रिझल्टवर पण तुम्ही कायम नाही राहत. अशा प्रकारचा थिल्लर चाइल्डिश पॉलिटिकल स्टेटमेंट ह्या चीफ इलेक्शन कमिशनरने केलं होतं. हे फार चीप बिहेवियर आहे मित्रांनो, लक्षात घ्या, हे आपल्या लक्षात येत नाही. परंतु ज्या इलेक्शन कमिशनचे कमिशनर हे टी एन शेषन राहून चुकलेले आहेत त्या इलेक्शन कमिशनमध्ये अशा प्रकारचे म्हणजे जे हे जे भाजपचे जे नेते आहेत, त्यांचं नाव मला आता आठवत नाही आहे, त्यांनी असं म्हटलं आहे की चीफ इलेक्शन कमिशनर हा चपरासी आहे म्हणलं आहे मोदींचा, तो एक पान पान इकडचं तिकडे मोदींच्या आदेशाशिवाय हलवणार नाही. सुब्रमण्यम स्वामींनी असं म्हटलेलं आहे एका मुलाखतीमध्ये, जाहीर म्हटलेलं आहे. आणि हा अशा थिल्लर शेरोशायरी करणारा चीफ इलेक्शन आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने जरी याला नोटीस दिलेली असली, जशी एस बी आयने नाटकं केले होते तसं हे सुप्री चीफ इलेक्शन कमिशनर जर नाटक करेल तर या इलेक्शनच्या आधी काही बदल होण्याची शक्यता मला कमी दिसते. परंतु हा मुद्दा आता बाहेर आलेला आहे, तर या निमित्ताने ई व्ही एम मशीन निकाली निघावं अशी आपण अपेक्षा करूया. आता याच्यामध्ये कसं कसं आहे मित्रांनो की तुम्ही जर बाहेर गेलात, समाजात गेलात आणि तुम्ही शंभर लोकांना विचारलं की तुमचा E V M E V एमवर खरंच विश्वास आहे का, तर भाजपचे नेते इन्क्लुडिंग मोदींनी सुद्धा ई व्ही एमच्या विरोधामध्ये स्टेटमेंट दिलेले आहेत पूर्वी. परंतु आता ते सत्तेत आल्यावर भाजप हा एकटा पक्ष आहे की जो ई व्ही एमचं सपोर्ट समर्थन करतो आहे, बाकी सगळे विरोध करतायत. म्हणजे ही गोची लक्षात घ्या. आणि तुम्ही शंभर लोकांना जर विचारलं तर त्यातले कदाचित शंभर लोक म्हणतील की आमचा खरोखर याच्यावर विश्वास नाही आहे. प्रामाणिक जर मत विचारलं म्हणजे भक्तमंडळी आहेत, सरकार समर्थक आहेत, ते म्हणतील नाही नाही आमचा विश्वास आहे. प्रत्यक्षात ई व्ही एमवर कोणाचाच विश्वास नाही आहे. आपण ज्या पक्षाला मत देतो आहोत, उमेदवाराला मत देतो आहोत, ते मत त्याच उमेदवाराच्या काउंटिंगमध्ये जातं का याची शाश्वती लोकांना नाही. आणि त्यामुळेच ई व्ही एम हे लोकशाही विरोधी आहे. आपलं मत सुप्रीम को इलेक्शन कमिशनने जे मत आपण देतो, एक मतसुद्धा हंड्रेड पर्सेंट त्याचं संरक्षण झालं पाहिजे असा आपल्या स- राज्यघटनेचा नियम आहे. आणि हे इलेक्शन कमिशनला बांधील आहे, त्यांनी याचं संरक्षण केलं पाहिजे. याच्यासाठी nineteen point one point A नावाचं जे सेक्शन आहे याच्यामध्ये त्यांना सक्त त्यांच्याकडनं ही कंपल्शन आहे त्यांना की एक एक मत त्यांनी संरक्षण करायचं आणि ज्या उमेदवाराला मिळालं आहे त्या उमेदवारालाच ते काउंट झालं पाहिजे, अशी आपली राज्यघटना सांगते. आणि असल्या प्रकारचे इलेक्शन कमिशनचे लोक की जे एकतर्फी वागतात हे कितपत त्याच्यात का काम करतील ही शंका आहे. आणि ई व्ही एममध्ये आपल्याला घोटाळा सिद्ध करता येत नाही. जसा चंदीगडमध्ये बॅलेट पेपरवर घोटाळा कॅमेऱ्यात सिद्ध झाला आणि मोदी प मोदी अँड टीम पकडली गेली, चीफ इलेक्शन कमिशन पकडलं गेलं त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आपल्याला बॅलेट असेल तरच घोटाळे पकडता येतील, ई व्ही एम असतील तर घोटाळे सिद्ध करता येणार नाहीत. हे सुप्रीम कोर्टालाही याच्यामध्ये काहीच करता येणार नाही. आणि जी ई व्ही एमची जी चिप सॉफ्टवेअर बनत आहे त्या भारत इलेक्ट्रॉनिक्समध्ये भाजपचे लोक त्याच्यावर डायरेक्टर आहेत त्या कंपनीमध्ये. ही भारताची कंपनी आहे गव्हर्नमेंटची, याच्यावर डायरेक्टर म्हणून बी जे पीचे लीडर्स आहेत. तर हे सगळा गोलमाल चालू आहे. तर याला ब्रेक लावण्यासाठी हे लोक कोर्टात गेलेत आणि कोर्टाने आता इलेक्शन कमिशनला आदेश दिलेला आहे, नोटीस दिलेली आहे. आणि त्याच्यावर आता जर लवकरात लवकर उत्तर आलं तर कोर्ट त्यांना जर सांगेल की तुम्ही हंड्रेड पर्सेंट व्ही व्ही पॅटचं काउंटिंग करा, ते कारण सांगतात की याला वेळ लागतो. ज्या देशामध्ये इलेक्शनची प्रक्रियाच तीन महिने चालते आहे, महाराष्ट्रामध्ये सात फेजेसमध्ये इलेक्शन लावलं आहे त्यांनी, तुम्ही तीन तीन महिने जर इलेक्शन घेता, इतका रिकामे नेते आहेत आपले की ते कुठे कधी गंगेत आंघोळ करतात, कधी समुद्राच्या तळाशी जातात, तर कधी मंदिरांमध्ये टाइमपास करतात, रॅलीजमध्ये टाइमपास करतात, महिनोन महिने याच्यात घालवतात. आपल्याकडे एवढा जर वेळ आहे तर तुम्ही काउंटिंगला चार पाच दिवस गेले तर काय फरक पडणार आहे? त्याच्याने लोकशाही आपली वाचेल, त्याच्याने याच्यामध्ये पारदर्शकता राहील, हे सगळं महत्त्वाचं आहे. म्हणून सुप्रीम कोर्टाचं हे आजचं जे कालचं जे जजमेंट आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्यावर सुप्रीम कोर्टाला मी विनंती करतो हात जोडून की तुम्ही याच इलेक्शनमध्ये शंभर टक्के पर्चीचं काउंट करा, व्ही व्ही पॅटचं काउंटिंग करा, म्हणजे लोकांना तुमच्यावर देखील विश्वास येईल आणि या निवडणूक प्रक्रियेवर देखील विश्वास राहील आणि लोकशाही जिवंत राहील. नाहीतर मोदी, शहा, आर एस एस यांनी संपूर्ण लोकशाही यंत्रणा हडप केलेली आहे. देशात लोकशाही उरलेली नाही आहे. E D C B I लावून लोकशाही दाबली जाते आणि इलेक्शन कमिशन देखील त्याच मार्गावर आहे, तेच कामं करतं, मोदींचं गुलाम झालेलं आहे. I hope things change for the better. नमस्कार मित्रमैत्रिणींनो.